धनंजय मुंडे 15 डिसेंबरला मंत्रिपदाची शपथ घेतली आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे 16 डिसेंबरला नागपुरात हिवाळी अधिवेशनाची वादळी सुरुवात झाली. परळीत माघारी जाऊन मंत्रिपद साजरं करण्याच्या तयारीत असलेल्या धनंजय मुंडेंची सुरेश धस यांनी नागपुरात 16 ते 20 डिसेंबर या 5 दिवसात एवढी कोंडी करून टाकली की गुलाल उधळणं सोडा, पण मंत्रिपदही त्यांना ओझं वाटायला लागलं. कारण याच अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी सुरेश धसांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, SITची घोषणा झाली आणि वाल्मिक कराडांना उचलण्यासाठी पोलिसांची पथकं बाहेर पडली. गेल्या 40 दिवसात धनंजय मुंडेंनी अनेकदा समोर येऊन भूमिका मांडण्याचा प्रयत्न केलेला असला तरी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर टांगती तलवार कायम आहे. आणि गेल्या आठवडाभरातल्या 3 गोष्टी संकेत देत आहेत की धनंजय मुंडेंनी राजीनाम्याच्या दिशेने वाटचाल सुरू केली आहे. अजितदादांसोबत झालेल्या बैठकीपासून धनंजय मुंडे एवढे टेन्शनमध्ये काय आहेत? आठवडाभरातल्या 3 घटनांनी धनंजय मुंडेंना राजीनाम्याच्या खरंच जवळ आणलंय का? मुंबईतली कामं सोडून धनंजय मुंडे परळीत तळ ठोकून नेमके काय आहेत याची आतली माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळेल. नमस्कार, मी विशाल बडे आणि तुम्ही पाहताय Story dot com. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. 6 जानेवारीला अजितदादांची धनंजय मुंडेंनी भेट घेतली आणि तेव्हापासून धनंजय मुंडे जास्त टेन्शनमध्ये दिसायला लागले. या भेटीत काय झालं हे फक्त धनंजय मुंडे आणि अजितदादा या दोघांनाच माहिती आहे. पण या प्रकरणात जर तुमची थोडी चूक आढळली, वाल्मिक कराडांना थोडे समर्थन करताना आढळलात तर राजीनामा देऊन मोकळं व्हावं लागेल हे अजितदादांनी सांगितल्याची माहिती आहे. अजितदादांच्या भेटीआधी धनंजय मुंडे यांनी सुनील तटकरे यांची भेट घेतली आणि बाजू मांडली. शिवाय त्यांनी प्रफुल्ल पटेल यांची भेट घेतली आणि स्वतःची बाजू सांगितली. या भेटींमुळे धनंजय मुंडे यांची पक्षातूनच जी कोंडी सुरू होती ती किमान तरी टळली. कारण प्रकाश दादांसारख्या बीडच्या आमदारांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला आणि ते पुरते कोंडीत सापडले. या भेटीनंतर 10 दिवसातच वाल्मिक कराडांवर मोक्का लागला आणि हत्येच्या गुन्ह्यातही तपास सुरू झाला. परिणामी धनंजय मुंडेंचं टेन्शन आणखी वाढलं. मुंबईत महायुतीच्या आमदारांसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्नेहभोजन केलं. धनंजय मुंडे हे एकमेव मंत्री होते जे या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते. छगन भुजबळ यांच्यासह 2 ते 3 आमदार कार्यक्रमाला गैरहजर होते. मात्र एखाद्या मंत्र्याने गैरहजेरी लावणं हे दादा आणि फडणवीसांच्या नजरेतून सुटण्यासारखं नव्हतं. धनंजय मुंडे स्वतःहून बॅकफुटवर जात आहेत हे सांगणारी ही पहिली घटना होती. धनंजय मुंडे बॅकफुटवर गेल्याचं सांगणारी दुसरी घटना होती ती म्हणजे कॅबिनेटला गैरहजेरी. कॅबिनेट बैठकीला सर्व मंत्र्यांची उपस्थिती अनिवार्य असते. कुणी उपस्थित राहू शकत नसेल तर मुख्यमंत्र्यांची परवानगी घ्यावी लागते. धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन गैरहजेरी लावली आणि थेट परळी गाठली.
walmik karad यांच्यावर मोक्का लागल्यानंतर धनंजय मुंडे आणखी अस्वस्थ झाले आणि त्यांनी तातडीने परळी गाठली. धनंजय मुंडे यांनी परळी का गाठली याची स्टोरी ही इंटरेस्टिंग आहे. walmik karad यांच्यावर मोक्का लागल्यानंतर धनंजय मुंडे परळीत गेलेत यावर जेव्हा सुरेश धस यांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की ते मतदारसंघ शांत करण्यासाठी गेले असावेत. अर्थातच धसांनी हा उपरोधिक टोला लगावला होता, कारण walmik karad यांच्यावर मोक्का लावण्याच्या एक दिवस आधी मस्साजोग गावात देशमुख कुटुंबाने आंदोलन केलं आणि आंदोलनाच्या दबावातून हा मोक्का लागला असा आरोप करत परळीत कडकडीत बंद ठेवण्यात आला. परळीतले सगळे दुकानं बंद करण्यात आले. कराड समर्थकांनी रस्त्यावर टायर जाळले आणि टॉवरवर चढून आंदोलन केलं. walmik karad यांचं मूळ गाव असलेल्या पांगरी गावात जवळपास 12 तास हे आंदोलन सुरू होतं. यात महिलांसह वृद्धही रस्त्यावर बसले होते. या सगळ्या गोष्टी धनंजय मुंडेंची कोंडी करणाऱ्या होत्या, कारण तपास पूर्ण होईपर्यंत कोणताही अडथळा तयार न करणं, आंदोलन टाळणं किंवा यंत्रणांवर दबाव तयार होईल असं कोणतंही कृत्य न करणं ही आपली जबाबदार असल्याचं धनंजय मुंडेंना माहिती आहे. यावर खुद्द अजितदादा आणि फडणवीसांचं लक्ष असल्याचंही धनंजय मुंडेंना जाणीव आहे आणि अशा चुका केल्या तर दादा आणि फडणवीसांची नाराजी ते ओढवून घेऊ शकतात हे निश्चित आहे. धनंजय मुंडे परळीत जरी गेले असले तरी शहरातल्या त्यांच्या निवासस्थानी न राहता ते नाथळा गावातल्या घरी राहत आहेत. याचं कारण आहे त्यांची अस्वस्थता. walmik karad यांच्या पत्नीने आंदोलन केल्यानंतर एक आरोप केला की त्यांना फक्त निवडून येण्यासाठी walmik karad लागतात. त्यांचा रोख हा थेट धनंजय मुंडेंकडे होता. एकीकडे कराड समर्थकांच्या आंदोलनामुळे दादा आणि फडणवीसांसमोर होणारी कोंडी, तर कुटुंबियांची नाराजी, या दुहेरी कोंडीत अडकलेल्या धनंजय मुंडेंनी परळीत सगळ्या भेटीगाठी बंद केल्या आणि नाथरा गावातलं मूळ गाव गाठलं. पंडित अण्णा मुंडे यांच्यासोबत आठवणी असलेले हे घर धनंजय मुंडे एरवी एकांत हवा असताना गाठतात. धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीयांनी दिलेल्या माहितीनुसार ते परळीत जरी असले तरी कोणाला भेटत नाहीयेत आणि अस्वस्थ आहेत. धनंजय मुंडे गुरुवारी जगमित्राच्या कार्यालयात काही वेळासाठी आले आणि 15 ते 20 मिनिटात निघूनही गेले. परळीत आल्यापासून ते कोणाला भेटत नव्हते, मात्र देवदर्शनासाठी ते बाहेर पडले आणि त्यानंतर तिथे walmik karad लोकांना भेटायचे त्या जागेवर म्हणजे जगमित्र कार्यालयात जाऊन बसले. लोकांच्या भेटीगाठी घेतल्या आणि अवघ्या 20 मिनिटातच ते पुन्हा अज्ञात स्थळी निघून गेले. एकीकडे परळीतली कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी धनंजय मुंडेंवर दबाव आहे, तर दुसरीकडे कराड समर्थक धनंजय मुंडे काहीही बोलत नसल्यामुळे नाराज आहेत. जे समर्थक धनंजय मुंडेंच्या समर्थनार्थ आंदोलन करतायत त्यांच्यामुळे धनंजय मुंडेंची खरी अडचण झाली आहे असंही आपण म्हणू शकतो. हे झालं परळीतल्या मुक्कामाविषयी आणि मुंबईतल्या दोन घटनांविषयी. मात्र धनंजय मुंडे बॅकफूटवर गेल्याची तिसरी घटना म्हणजे शिर्डीतल्या पक्षाच्याच अधिवेशनाला त्यांची गैरहजेरी. धनंजय मुंडे हे पक्षाचे प्रमुख नेते आहेत, त्यांना ऐकण्यासाठी अनेक लोक कार्यक्रमाला येतात. मात्र जो कार्यक्रम अजितदादांच्या नेतृत्वात होतोय त्याच कार्यक्रमाला दांडी मारल्यामुळे धनंजय मुंडेंची अस्वस्थता लपून राहिलेली नाही आणि ते बॅकफूटवर का गेलेत याचा आणखी एक अनुभव आला.
धनंजय मुंडेंचे काही निकटवर्तीय सांगतात की राजीनामा देण्याची मानसिक तयारी धनंजय मुंडे यांनी परळीत आले त्याच दिवशी केली आहे. मात्र लोकांच्या भावनेचा उद्रेक होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होऊ नये यासाठी त्यांनी निर्णय जाहीर करणं टाळलंय. पक्षाने धनंजय मुंडेंना राजीनामा मागितलेला नसला तरी स्वतःहूनच ते राजीनाम्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. धनंजय मुंडे यांनी काही दिवसांपूर्वी छगन भुजबळ यांची भेट घेतली होती आणि त्या भेटीत सुद्धा त्यांनी सल्ला घेतल्याचं सांगितलं जातं. भुजबळांनी धनंजय मुंडे यांच्या समर्थनार्थ भूमिका मांडताना सांगितलं होतं की माझाही तेलगी प्रकरणात राजीनामा मागितला गेला आणि पुढे त्यातून काहीच निष्पन्न होऊ शकलं नाही. माझं मंत्रिपद गेलं आणि कुटुंबाला नाहक त्रास सहन करावा लागला. त्यामुळे काही निष्पन्न होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची आवश्यकता नाही असं छगन भुजबळ म्हणाले होते. यानंतर दोनच दिवसात भुजबळांसोबत धनंजय मुंडेंची भेटही झाली. धनंजय मुंडे ज्या खात्याचे मंत्री आहेत ते खातं आधी भुजबळांकडे होतं आणि त्या निमित्ताने ही भेट झाली. धनंजय मुंडे पुरते कुंडीत सापडल्याची ही काही उदाहरणं आहेत आणि त्यांच्यासमोर कोणताही एक्झिट प्लॅन सध्या दिसत नाहीये. राजीनामा हा एक्झिट प्लॅन धनंजय मुंडे अवलंबणार का, याबद्दल तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज लाईक करा आणि स्टोरी डॉट कॉमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.